नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
सोळा तारखेला लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दुपारच्या नंतर आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली. एका पीडित महिलाने तक्रार दिली की त्याचे बरोबर पंधरा तारखेला दुपारच्या वेळी एक अतिप्रसंगची घटना घडली आहे. ती महिला जे आहे ते आपल्या ज्या ठिकाणी ते काम करत होती त्या ठिकाणून आपल्या आईचे घराकडे जाण्यासाठी पाय चालत निघाली होती. रस्त्यावर ज्यावेळी ती जात होती त्याचा पाठलाग एक मोटरसायकल सवार इसमाने केला आणि काही डिस्टन्स पुढे जाऊन त्यांनी त्याला रस्त्यात जाऊन थांबला. त्याचे बरोबर त्याचा फोन नंबर वगैरे घेण्याचा प्रयत्न केला आणि एका निर्जन स्थळी ते त्याला घेऊन गेला. त्या ठिकाणी झाल्यानंतर त्यांनी जोर जबरदस्तीने त्याच्या बरोबर अतिप्रसंग केला आणि ह्याच्यानंतर यांनी आरडाओरडा केल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणून पळून गेला. ही जी घटना आहे जवण मावळ या ठिकाणची आहे. यावर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे सोळा तारखेची रात्री एकशे नव्वद दोन हजार पंचवीस बी एन एस ची कलम चौसष्ट तीनशे एकावन्न दोन चे खाली जे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपासकामी आम्ही पोलीस स्टेशन स्टाफ आणि त्याचे बरोबर एल सी पी युनिट्सला सूचना देण्यात आले होते. पुणे रुरल विभागाचे अडिशनल एस पी चोपडे साहेब त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळी भेट दिली. दोघे टीम्सच्या, पोलीस स्टेशनची टीम आणि एलसीबीची टीमचा योग्य मार्गदर्शन केला. तर त्या मार्गदर्शनामुळे सीसीटीव्ही वगैरे चेक करण्यात आले, गोपनीय माहिती काढण्यात आली आणि शेवटला त्यांना त्याच्या प्रयत्नामध्ये यश मिळाला आणि चोवीस तासाचे आत गुन्हा दाखल केल्याचे हे गुन्हा टीमने उघडकीस आणला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. बालू दत्तू शिर्के जीवनचा राहणारा सदतीस वर्षाचा हा एक माणूस आहे. अशा प्रकारची ही घटना आहे. पुढील तपास चालू आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.